नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील दाभोड गावात मानवतेला काळिंबा फासणारी घटना घडली. घटना सांगताना सुद्धा माझ्या अंगावरती काटा फुटलाय. हे दाभड गाव आज प्रत्येक घरातला माणूस हळहळ व्यक्त करतोय आणि सरकार मात्र झोपलेली, त्याला काहीच फरक पडत नाही. पंच्याहत्तर वर्षाची आजी पार्वतीताई त्या ठिकाणी शेतात चालली होती आणि पार्वतीताईला शेतामध्ये अज्ञात व्यक्तीने दगड घालून मारून टाकलंय. दिवसभर कुटुंबाने पार्वतीताईचा शोध घेतला, पण पार्वतीताई काही सापडली नाही. शेवटी शेतं बघायला सुरुवात केली तेव्हा एका दाभड गावच्या शिवारातील शेताच्या विहिरीच्या बाजूला या आजीचा मृतदेह पडला होता. तिच्या डोक्यात दगड घातला होता. नराधम जो काही आरोपी आहे तो सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय, त्याचा फोटो सुद्धा मिळालाय. अठ्ठावीस जानेवारीला घटना घडली, आज तीन चार पाच तारीख आहे, तरी सुद्धा आरोपी अटक होत नाही. ज्येष्ठ नागरिक म्हणून त्या ठिकाणी पार्वतीताई बळी गेलेली आहे. तिच्यासोबत काय झालं होतं? या नराधमाने तिच्यासोबत काही गैरकृत्य केलंय का? कशामुळे तिला मारून टाकलंय? आमची पार्वतीताई सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे आणि यामागे जो आरोपी त्याला फाशी झाली पाहिजे. अतिशय निर्दयीपणे, निर्घृणपणे त्यांनी खून केलाय. मी नांदेडच्या एस पींना मागणी करतोय की हे प्रकरण प्रायोरिटीवरती घ्या. राज्याच्या गृहमंत्र्याला मागणी करतोय की हे राज्यात काय सुरू आहे? साडेचार वर्षाची चिमुरडी डोंगराळेमध्ये दगड टाकूनच मारली आणि पंच्याहत्तर वर्षाची आजी दाभोडमध्ये दगड टाकूनच मारली. चिमुरडे असो का वयस्कर आजी असो, कुणीच सुरक्षित नाही. मुख्यमंत्री साहेब, महिला आयोग कुठे आहे? महिला आयोगाला ह्या घटना दिसत नाहीत का? ही दलितांची आमची आजी आहे, तिला जर न्याय मिळाला नाही तर मी त्या ठिकाणी लवकरात लवकर येऊन मोठं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतोय. म्हणून राज्याच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ दखल घ्यावी. नांदेडच्या एस पींनी सुद्धा मोठ्या प्रमाणात यंत्रणा हलवून हा आरोपी तात्काळ अटक करावा. लवकरात लवकर जर न्याय नाही मिळाला तर आम्ही त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. आमची पंच्याहत्तर वर्षाची पार्वतीबाई सूर्यवंशी ही बळी गेली. पंच्याहत्तर वर्षाची आजी सुद्धा सुरक्षित नाही. हे महाराष्ट्राचं विदारक चित्र आहे आणि हे दुर्दैवी, निंदनीय आहे.